नमस्कार मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत मराठी इंग्लिश शब्द क्रियापद. पहिला शब्द चालणे, वॉक. बसणे, सिट. उभे राहणे, स्टँड. धावणे, रन. झोपणे, स्लीप. उठणे, Get up. हसणे, Laugh. रडणे, Cry. बोलणे, Speak. ऐकणे, Listen. पाहणे, See. वास घेणे, Smell. चव घेणे, Taste. चावणे, च्यू किंवा बीट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.